नमस्कार मित्रांनो, आम्ही ना आज खास मस्त तेरला आज महाप्रसादाचा कार्यक्रम होता मित्रांनो. आजच नाही, तिथं रोज चार महिने असतं मित्रांनो. रोज सकाळी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत तुम्ही बघितल्यावर तुम्हाला ऑटोमॅटिक कळेल कशाचा कार्यक्रम आहे कशाचा नाही. तर आम्ही ना आज मस्त जेवण करायला आलो तेरमध्ये. आता मस्त आम्ही आजच नाही, आम्ही रोज जेवण करतो मित्रांनो. सकाळी नऊ वाजता यायचं, मस्त जेवण करायचं आणि गोरोबा काकाचं दर्शन घ्यायचं आणि नीट घरी जायचं मित्रांनो. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबा, हे कार्यक्रम कशा निमित्त आहे नेमको?
हा चार महिने चातुर्मास सुरू असतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी चातुर्मास सुरू झालेला आहे. चा कार्यक्रमाला सुरू होऊन एक महिना दीड महिना होत झालेला आहे. रोज सकाळी सात ते नऊ वाजेपासून भजन असतं. भजनानंतर पंगत बसली जाते नऊ ते अकरा वाजेपासून. रोज अन्नदानाचे वाटप होतो. असे विद्यार्थी जेवतात.
हो, विद्यार्थी रोज हे लाखो भाविक जेवायला असतात का नाही?
हो, रोज सातशे आठशे लोक, हजार पुस्तक लोक रोज लोक जेवायला असतात.
किती महिने आता हे?
हे चार महिने कार्यक्रम असतो.
चार महिने चतुर्मास दरवर्षी असतं का हे?
चातुर्मास म्हणला जातो याला. दरवर्षी.
असं आहे.
तिकडे यामध्ये हे सगळं माझी
तर बघा मित्रांनो, जेवणाचा कार्यक्रम गोरोबा काका मंदिरापाशी. मस्त मुलं जेवतायत. चल द्या महाराज, काय आणायचं? काय नाही. हो, काय म्हणतो भया, रोज जेवतो का तू? असं आहे. सकाळी किती वाजता येतो? सात वाजता. बरं आहे, चाल द्या.
बोल, कधी जेवतो, कसं असतंय ते.
रोज येतो का जेवायला? हा, <laughs> जेव जेव. हो, काय देऊ तुला अजून? काय नाही.
कॅमेरे तुम्ही जीबी वाटा.
हा
माऊली माऊली टाकते.
हा ए माऊली जिलबी, माऊली जिलबी, माऊली या वर या वर या वर या वर या. चला माऊली जिलबी, जिलबी माऊली जिलबी.
आता बघ, भाजी घेऊन जा, भाजी घेऊन जा. पापडाची रोटी घेऊन. ए, त्या मुलींना काय कमी आहे बघ तिकडे. तुम्हाला जिलबी कमी असेल हो सर.
हा
आमच्या महाराजाची मुलाखत घ्या.
घेतली घेतली घेतली
या या अविनाश महाराज चांगलं बोलते ती.
घेतली घेतली. तुमचं काय ते आता डायरेक्ट दोन तीन महिने तेच का रोज सकाळी स्वयंपाक? बरं आहे राव. मग मंदिराचे मुख्य पुजारी धनंजय महाराज हे आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो, आणि तुम्ही ती माहिती शेवटपर्यंत ऐका. आपण आता मुख्य पुजारी धनंजय महाराज यांच्याकडे जात आहोत.
मासानिमित्त कार्यक्रम आखला जातो. आषाढ द्वादशी निमित्त चातुर्मास सुरू होतो व चातुर्मास समाप्ती ही दशमीला, अश्विन दशमीला समाप्त होते. त्यानिमित्त हे तीन ते चार महिने चातुर्मासाचा कार्यक्रम चालू असतो. त्यावेळेस गाथा भजन, गाथा भजन झाल्यानंतर आरती, आरती झाल्यानंतर जे कोण महाप्रसादासाठी अन्नदानासाठी मदत करतात त्यांच्यातर्फे हे पंगत वगैरे चालू असते. हा असा कार्यक्रम चार महिने कंटिन्यू चालत राहतो. हाला आता आठ वर्ष झाले हा कार्यक्रम चालू आहे.
आता हे दरवर्षी असतं ना बाबा?
हा, दरवर्षी दरवर्षी हा कार्यक्रम दरवर्षी असतो.
दरवर्षी असतं. जर बाबा पाया पडू तुम्हाला.
अरे माझं आपण कुठले?
गोवर्धनवाडी. हो हो, गोवर्धनवाडी.
युट्यूबच्या म्हणजे चॅनल काढलं
हा, युट्यूब चॅनल, इंस्टाग्रामला असतं आपलं. मग त्याच्यामुळे ते म्हणले तुम्ही दाखवा सोनू भाई आपल्याला. म्हणलं चालतंय चालतंय बाबा.
प्रसाद घेऊन जावा.
हो, परत परत.